वेतोबा देवस्थानचा आज जत्रोत्सव आहे आणि वेतोबा देवस्थान म्हणजे आपल्या संपूर्ण सिंधुदुर्गातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातलं एक अ, प्रसिद्ध असं जागृत असं हे देवस्थान आहे. आणि या देवस्थानच्या अ, तीर्थक्षेत्र विकास योजनेतून शासनानं आता ह्या तीर्थक्षेत्र विकास योजनेतून ब वर्ग दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे जे विविध अ, अ, विकास कामं करण्यासाठी शासनाकडून आता निधींचा ओघ सुरू होणार आहे. दोन कोटी रुपयापर्यंतचा निधी आम्हाला आता या शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास योजनेतून मिळण्यासारखा आहे. आणि या योजनेतून आम्हाला एक विशेष असं पार्क भव्य असं पार्किंग करण्याचा आमचा मानस आहे. पार्किंगची एक भयंकर इकडे या ठिकाणी थोडीशी गैरसोय होते. आणि दुसरं म्हणजे एक प्रशस्त असा एक भक्तनिवास बांधण्याचा आमचा एक संकल्प आहे. आणि हा इकडे वर्षाच्या बाराही महिने या ठिकाणी अ, भाविक येत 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 असतात आणि त्या भाविकांची चांगल्या तऱ्हेने सोय व्हावी या दृष्टिकोनातून एक प्रशस्त असा त्या ठिकाणी अ, भक्तनिवास व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि या शासनाच्या या योजनेतून करण्याचा आमचा मानस आहे. अ, तसंच या ठिकाणी आम्ही वर्षाच्या तीनशे पासष्टही दिवस अन्नछत्र विभाग आम्ही चालवतो. या ठिकाणी येणाऱ्या दुपारीचे जे भाविक असतात त्यांना केवळ नाममात्र पाच रुपयाचे एक कुपन काढून त्या ठिकाणी दुपारच्या वेळचा महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो. आणि अशा प्रकारे नियमितपणे मला वाटतं रोज अ, किमान शंभर दीडशे भाविक अ, या ठिकाणी महाप्रसादाचा असा अ, लाभ घेत असतात. अ, अशा प्रकारे हा उत्तरोत्तर वाढत जाणारा अ, हा देवस्थानचा अ, एक व्याप आहे. आणि वेतोबाच्या कृपेनं, वेतोबाच्या आशीर्वादानं आणि हा जो व्याप सांभाळण्याची एक बुद्धी, शक्ती, ताकद आणि प्रेरणा ही वेतोबाकडून आम्हाला मिळत असते. आणि त्या याच्यातून आम्ही अ, आमच्या सर्व भक्तगण, विशेषतः आमचे सर्व समिती सदस्य, आमचे मित्रगण, आमचे सर्व आरवली ग्रामस्थ यांच्या मदतीनं हा भव्य दिव्य असा वेतोबाचा हा जो सगळा गाढा आहे आणि वेतोबाचा सर्व हा जो एवढा मोठा सर्व व्याप आहे हा सांभाळण्याचा वेतोबाच्या आशीर्वादानं आम्ही अ, प्रयत्न करत आहोत.